नमस्कार पर्यावरण प्रेमींनो, कालच हा जागतिक नदी दिवस झाला आणि त्यानिमित्त पिंपरी चिंचवडमधल्या सामाजिक संस्थांनी जो नदी स्वच्छतेचा कार्यक्रम घेतला, ज्याच्यामध्ये इंद्रायणी नदीमधून जवळपास हजार एक गणपतींच्या विटंबना झालेल्या मूर्त्या काढल्या गेल्या. ते सगळे व्हिडिओज, सगळे रील्स, पेपरच्या बातम्या तुम्ही बघितल्या असतीलच. पण विषय असा आहे की हे आपण अजून किती दिवस सहन करायचं किंवा याच्यासाठी आपण कर काय करू शकतो, तर त्याबाबतचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. आपण बघितलं की लोकसंख्या वाढतीये, पिंपरी चिंचवडमध्ये येणाऱ्या लोकांची संख्या वाढतीये आणि त्याचबरोबर गणपती, घरगुती गणपती बसवणाऱ्यांची आणि सार्वजनिक मंडळांची संख्या वाढतीये. आपण अनेक पर्याय देखील दिले. हे गणपती रिसेल होऊ शकतात, ह्या गणपतींपासून अमोनियम बायकार्बोनेट टाकून ह्याचं विघटन करून त्याच्यापासून कुंड्या बनवल्या जाऊ शकतात. पण थोडासा एक वेगळा विचार करू शकतोय का आपण? तर काय करू शकतो, तर आपण घरामध्ये बसवतानाच एक कायमस्वरूपी जर गणपतीची मूर्ती बसवली जी नऊ इंच ते बारा इंचाच्या मध्ये असेल आणि दरवर्षी आपण तीच मूर्ती त्याचं आपण गणपती आल्यानंतरनं त्याची प्रतिष्ठापना करायची आणि विसर्जन करताना त्याची प्रतिकृती किंवा त्याचं एक छोटीशी मूर्ती आपण विसर्जन करताना करायची, जी नैसर्गिक साहित साहित्यापासून बनलेली असेल. मग ती गुळाची असेल, ती साखरेची असेल, ती कणकेची असेल, ती मातीची असेल, ती शाडूची असेल, ती तुरटीची असेल किंवा कशाची असेल, एक छोटीशी मूर्ती आपण आपल्या गणपतीबरोबर हे करू शकतो. आता याच्यामध्ये मग प्रश्न येईल की अशी मूर्ती बसवणं योग्य आहे की अयोग्य आहे. मला खूप काही धर्मशास्त्राबद्दल किंवा खूप काही पूजा अर्चेबद्दल कळत नाही, पण त्यातला मी एक्सपर्टही नाही. पण एक गोष्ट जी मी ऑब्झर्व केली ती मी एक या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. पुण्यामध्ये दगडूशेठ गणपती जो सर्वमान्य आहे, आपण त्या गणपतीला खूप मानतो देखील. आपण या दगडूशेठ गणपती ट्रस्टनी जी प्रथा सुरू केली आहे त्याबाबत जर विचार केला तर दरवर्षी मुख्य मंदिरातली मूर्ती ही मंडईच्या इथे कोपऱ्यावरती जो त्यांचा मंडप असतो तिथे नेली जाते. एक प्रतिकृती छोटी गणपतीची मूर्ती असते. गणेशोत्सव किंवा गणपती विसर्जन झाल्यानंतरनं ही मोठी मूर्ती परत तशीच्या तशी मुख्य मंदिरामध्ये येते आणि छोटी मूर्तीचं विसर्जन केलं जातं.
असाच प्रकार सिद्धिविनायकला देखील होत असेल. किंवा आपण ज्या घरी गौरी बसवतो त्या गौरीसुद्धा गौरी विसर्जन असतं त्यावेळेस आपण त्या गौरींचे मुखवटे आपण विसर्जित करत नाही. आपण गौरी विसर्जन झालं, दोरे झाल्यानंतरनं ह्या मूर्त्या किंवा हे मुखवटे आपण पुढच्या वर्षीसाठी सांभाळून ठेवतो. मग गणपतीच्या बाबत असं आपण का करत नाही आहे? तर करायला नक्कीच काही हरकत नाही. आणि ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे, शक्तीप्रमाणे, इच्छेप्रमाणे तुम्ही पी ओ पीचा सुंदर मूर्ती कायमस्वरूपी घरात बसवा किंवा फायबरमध्ये येतात, लाकडांमध्ये खूप चांगल्या मूर्त्या आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मेटल्समध्ये म्हणजे तांब्यामध्ये, पितळामध्ये, चांदीमध्ये, एखाद्याची कॅपॅसिटी असेल तर सोन्यामध्ये देखील आपल्याला ह्या गणपतीच्या अति रेखीव मूर्त्या तयार करता येईल. त्यात ॲडिशन मार्बल आहे, व्हाईट मेटल आहे, या सगळे पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपल्याकडे आता वेळ आहे, एक वर्षभर आहे. तुम्ही नेटवरती आजूबाजूच्या दुकानामध्ये जिथं कुठे जाल तिथे अशा सुबक सुंदर गणपतींच्या मूर्ती तुम्ही पुढच्या गणेशोत्सवासाठी घेऊन या. परमनंट गणपतीची मूर्ती आपल्याला कशी बसवता येईल यासाठीचा एक वर्षभर हे आपलं फॉलोअप असणार आहे. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आपण याबाबतची लोकांना माहिती, जनजागृती आणि त्याच्याबाबतचा आग्रह करणार आहे. मी देखील माझ्या घरामध्ये एक परमनंट गणपती बाप्पांची मूर्ती लवकरच बसवेल. तर मित्रांनो, आपले सण, आपली संस्कृती आणि आपलं पर्यावरण हे आपल्याला सगळं जपायचं आहे. गणपती हा विद्येचा देवता मानला जातो, तो प्रथम वंदनीय आहे. त्यामुळे त्याच्याकडनं ही बुद्धी आपल्याला आली अशी समजूया, ही गणपती बाप्पाची इच्छा समजूया, ही आपल्या नदी मातेची, वसुंधरेची हाक समजूया आणि आपल्या सण संस्कृतींवरती कुणीही प्रदूषण करतात असं बोट ठेवायला आपण वाव नका द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण. धन्यवाद.